श्री स्वामी समर्थ, श्री gurudev दत्त. दत्तगुरु ज्यांना आपण त्रिमूर्तीचं एकवटलेलं रूप मानतो, पण तुम्हाला माहिती आहे का, दत्तगुरूंनी पृथ्वीवर अनेक वेळा अवतार घेतले. त्यातलेच चार प्रमुख अवतार कोणते, तर आपण आज जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्म आंध्र प्रदेशात झाला. यांना दत्तगुरूंचा पहिला अवतार मानला जातो. त्यांनी भक्तांसाठी चमत्कार दाखविले आणि त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्यांनी धर्म, सत्य, परोपकार हे लोकांना शिकवले. दुसरा अवतार म्हणजे नृसिंह सरस्वती महाराज. महाराष्ट्रातील गाणगापूर हे त्यांचं प्रमुख स्थान. त्यांनी संन्यास घेतला आणि वेदशास्त्र, नीतिनियम यांचा प्रचार केला. त्यांना गुरुस्थानाची पुनर्स्थापना करणारा संत म्हणतात. तिसरा अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज, अक्कलकोटचे महान योगी. त्यांनी कुठलाही आडपडदा न ठेवता सर्वसामान्य जनतेला मदत केली. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे शब्द अजूनही भक्तांच्या हृदयात आहेत आणि असणार. चौथा अवतार म्हणजे गजानन महाराज, शेगावचे समर्थ संत. त्यांचं रूप म्हणजे करुणा, भक्ती आणि सामर्थ्य. कोणताही जातपात न मानता त्यांनी प्रत्येकाला आपलं मानलं. हे चार अवतार श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती, श्री स्वामी समर्थ महाराज आणि गजानन महाराज हे चारही अवतार दत्तगुरूंच्या अमर लीला आहेत. या चारही रूपातून एकच शिकवण मिळते, ईश्वर भक्तांच्या पाठीशी नेहमी असतो. चारही अवतार म्हणजे भक्ती, ज्ञान आणि करुणेचं जिवंत रूप. दत्तगुरु कोणत्याही रूपात असोत, ते नेहमी आपल्या पाठीशी असतात. श्री स्वामी समर्थ, श्री gurudev दत्त.